मातंग समाजातील कणखर नेतृत्वाची नवी पिढी मैदानात. नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचे चिरंजीव युवक नेते लोकेश आप्पा यादव पालिकेच्या रिंगणात. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणात रंगत चढली असून मातंग समाजातून नवे, उत्साही आणि जनतेशी जोडलेले नेतृत्व पुढे येत आहे. या नेतृत्वात नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचे चिरंजीव युवक नेते लोकेश आप्पा यादव हे नाव विशेषत्वाने घेतले जात आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांचे शिष्यत्व, भालके गटाचे कणखर नेतृत्व, स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या तालमीत तयार झालेले नगरसेवक नागेश भाऊ यादव हे गेल्या अनेक वर्षांपासून भालके गटाचे कणखर खमक्या आणि जनतेत रुजलेले नेतृत्व म्हणून ओळखले जातात. नानांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रभागातील लोकांमध्ये कार्यपद्धती, शिस्त आणि जनसंपर्काची नवी परंपरा रुजवली. त्यामुळे भालके गटाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये आजही नागेश भाऊ यादव यांचा प्रचंड प्रभाव आहे. सलग 25 वर्षांची जनसेवा आणि जनतेचा विश्वास. जनतेच्या अपार विश्वासावर सलग 25 वर्षे नगरसेवक पद भूषवताना नागेश भाऊ यादव यांनी आपल्या प्रभागात विविध विकासकामांची मालिका राबवली आहे. कार्तिकी यात्रेपूर्वी ड्रेनेज स्वच्छता, रस्ते बांधकाम, वीज पुरवठा सुधारणा, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, ड्रेनेज व्यवस्था तसेच पोलीस स्टेशनशी संबंधित नागरिकांच्या समस्या सोडवणे अशा अनेक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. जनतेच्या सुखदुःखात सदैव सहभागी राहून त्यांनी नागरिकांशी अतूट विश्वासाचे नाते निर्माण केले आहे. त्यामुळे दलित, मातंग आणि बहुजन समाजात त्यांचा प्रभाव आजही कायम आहे. नवी पिढी पुढे, लोकेश आप्पा यादवांची जोमदार तयारी. आता या जनसेवेच्या आणि सामाजिक कार्याच्या वारशाचा पुढचा अध्याय लिहिण्यासाठी युवक नेते लोकेश आप्पा यादव मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. वडिलांचा कार्याचा आदर्श आणि नानांच्या विचारांचा वारसा घेऊन ते समाजातील प्रत्येक घटकाला जोडून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. युवकांना प्रोत्साहन देणे, सामाजिक उपक्रम राबवणे आणि नागरिकांच्या प्रश्नांवर तातडीने प्रतिसाद देणे या गुणांमुळे त्यांची ओळख मनमिळाऊ, कामसू आणि उत्साही तरुण नेते अशी निर्माण झाली आहे. त्यांच्या उमेदवारीबाबत प्रभागात उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत असून कार्यकर्त्यांमध्ये नव्या जोमाचा संचार झाला आहे. जनतेचा विश्वास, विकासाची दिशा. प्रभागातील नागरिकांचा विश्वास आहे की नागेश भाऊ यादव यांच्या अनुभवाचा आणि लोकेश आप्पा यादव यांच्या ऊर्जेचा संगम झाल्यास प्रभागातील विकासकार्यांना नवी गती मिळेल. जनतेचा विश्वास, समाजाची एकता आणि विकासाची दिशा हेच आमचे ध्येय आहे, असे युवक नेते लोकेश आप्पा यादव यांनी सांगितले. लोकेश आप्पा यादव यांच्या उपस्थितीत समाजबंध दृढ. अलीकडे झालेल्या बैठकीत भावी नगरसेवक लोकेश आप्पा यादव यांच्या उपस्थितीत भाऊसाहेब कांबळे, दत्तापंत यादव, श्रीकांत शिंदे, प्रशांत कबाडे, लहू रणदिवे, नितीन वाघमारे, विशाल प्रमोद, दत्ता थोरात, मशीन भगवान, गौरव हवा, प्रसाद यादव, अंबादास शिंदे, अमर यादव, सत्यवान यादव, अनिल यादव, हनुमंत यादव, लखन खिलारे, प्रकाश यादव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपस्थितीतून यादव परिवाराला मिळणारा सामाजिक पाठिंबा आणि भालके गटाशी असलेले घट्ट नाते पुन्हा अधोरेखित झाले.